व्यक्तिमत्व याविषयीच्या व्याख्या पाहणार आहोत. नॉर्मन एलमन यांनी केलेली व्याख्या आपण पाहणार आहोत. व्यक्तीची शरीरयष्टी, गरजा, आवडीनिवडी, क्षमता, अभिक्षमता, अभिरुची, बौद्धिक क्षमता, सामर्थ्य आणि प्रकटीकरण वैशिष्ट्य या संघटितपणे म्हणजे व्यक्तिमत्व होय, अशी व्याख्या नॉर्मन एलमन यांनी केलेली आहे. यानंतर ऑलपॉटची व्याख्या आपण पाहणार आहोत. आपल्या परिस्थितीशी व्यक्तीचे होणारे वैशिष्ट्यपूर्ण समायोजन निर्धारित करणारी तिच्या अंतर्गत असणारे मनोशारीरिक संस्थांचे संघटन म्हणजे व्यक्तिमत्व होय. आपण ऑलपॉटने केलेली व्याख्या पाहिली. यानंतर गिलफोर्ड यांनी केलेली व्याख्या आपण पाहणार आहोत. गिलफोर्ड याने केलेली व्याख्या अशा पद्धतीची आहे. व्यक्तिमत्व म्हणजे व्यक्तीतील गुणवैशिष्ट्यांचा वैशिष्ट्यपूर्ण आकृतिबंध. गिलफोर्ड यांनी व्यक्तिमत्वाची व्याख्या जी केली ती आपण पाहिली. यानंतर बॅरन यांनी केलेली व्याख्या आपण पाहणार आहोत. बॅरन, व्यक्तिमत्व म्हणजे इतरांपासून असलेले वेगळेपणातून स्पष्ट होणारे व्यक्तीच्या ज्ञानात्मक, क्रियात्मक, भावनात्मक व शारीरिक वैशिष्ट्यांचे संघटन. आपण व्यक्तिमत्वाची बॅरन यांनी केलेली व्याख्या पाहिली. आता वुडवर्थ यांनी केलेली व्यक्तिमत्वाची व्याख्या आपण पाहणार आहोत. आचार, विचार, आवडीनिवडी, कार्य करण्याची पद्धत, जीवनविषयक तत्त्वज्ञान यातून व्यक्त होणारे समुच्चयात्मक स्वरूप म्हणजे व्यक्तिमत्व होय. अशा पद्धतीने वुडवर्थ यांनी केलेली व्यक्तिमत्वाची व्याख्या आपण पाहिली. यानंतर जैवसामाजिक व्याख्या आपण पाहू. इतरांवर यशस्वीपणे परिणाम करणाऱ्या सवयी व क्रिया म्हणजे व्यक्तिमत्व होय. अशा पद्धतीने आपण व्यक्तिमत्वाच्या व्याख्या पाहिल्या. आता व्यक्तिमत्वाचे प्रकार पाहू. वर्गतत्व दृष्टिकोन असा पहिला प्रकार आहे, तर गुणतत्व दृष्टिकोन हा व्यक्तिमत्वाचा दुसरा प्रकार आहे. शारीरिक गुणवैशिष्ट्य याच्यावरती अवलंबून असणारे, मानसिक घटकावर अवलंबून असणारे तर गुणतत्व दृष्टिकोनातून ऑलपॉट सिद्धांत, मध्यवर्ती अशा पद्धतीने त्याचे वर्गीकरण केलेले आहे. त्यामधील क्रेशमरचे वर्गीकरण आपण पाहू. क्रेशमरच्या वर्गीकरणामध्ये मेदप्रधान, स्नायूप्रधान, अस्थिप्रधान व बैडोल असे क्रेशमरने शारीरिक गुणवैशिष्ट्यांच्या वरती व्यक्तिमत्वाचे वर्गीकरण केलेले आहे. यानंतर शेल्डरचे वर्गीकरण पाहू. गोलाकृती, आयताकृती व लंबाकृती असे शारीरिक गुणवैशिष्ट्यावर आधारित शेल्डरचे वर्गीकरण आहे. त्यानंतर मानसिक घटकावरती आधारित व्यक्तिमत्वाचे आपण जे गुणवैशिष्ट्यावर, शारीरिक गुणवैशिष्ट्यावरती म्हणजेच मानसिक घटकावरती अवलंबून असणारे प्रकार पाहू. अंतर्मुखी, बहिर्मुखी व उभयमुखी असे मानसिक घटकावरती आधारित व्यक्तिमत्वाचे प्रकार आहेत. यानंतर गुणतत्व दृष्टिकोनावरती आधारित जे व्यक्तिमत्वाचे प्रकार आहेत त्याचा आपण विचार करू. ऑलपॉट सिद्धांत, मूलभूत गुण, दुसरा आहे मध्यवर्ती गुण, तिसरा आहे दुय्यम गुण. यानंतर हे जे आहेत ते ऑलपॉटमधले घटक आहेत. त्यानंतर व्यक्तिमत्वाचा गतिशील सिद्धांत, फ्राईडचा मनोविश्लेषण सिद्धांत, इदम, अहम, परअहम, बोधावस्था, अर्थ, बोध, अवबोध, व्यक्तिमत्व, गतिशीलता आणि चौथा आहे ॲडलर न्यूनत्व विरुद्ध श्रेष्ठत्व सिद्धांत. इथे आपण व्यक्तिमत्वाचे व्याख्या यांचा अभ्यास केलेला आहे आणि त्यानंतर व्यक्तिमत्वाचे प्रकार यामध्ये ढोबळमानाने केलेले व्यक्तिमत्वाचे प्रकार पाहिले, ज्याच्यामध्ये वर्गतत्व दृष्टिकोन आणि गुणतत्व दृष्टिकोन पाहिला, ज्याच्यामध्ये शारीरिक आणि मानसिक हे दोन घटक आपण पाहिले. क्रेशमर, शेल्डर यांनी केलेले जे वर्गीकरण आहे तेही थोडक्यामध्ये आपण पाहिले. ऑलपॉट सिद्धांत, फ्राईड यांचाही आपण इथे थोड्या प्रमाणात अभ्यास केलेला आहे. आपण हाच भाग नंतर सविस्तर अभ्यासणार आहोत. तर अशाच एका नवीन सत्रामध्ये आपण परत भेटू. आपण हा व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.